पूर्वजांनी एक म्हण तयार केली, महामृत्युंजयाचा मंत्र, ओम त्र्यंबक यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. जे घराजवळ जी झाडं लावायची असतात ती सुगंध निर्माण करणारे हवीत. एक, त्याची पानगळ कमी हवी. दोन, त्याला काटे नको. तीन, आणि त्याची खूप सावली आपल्या घरावर पडायला नको, कारण नाहीतर झाड उंच होईल. जे उदाहरणार्थ बोचाचं झाड आहे, खूप उंच होतं आणि ते पडलं तर घर तुटू शकतं. त्याच्या घराच्या आजूबाजूला झाड लावणारी झाडं ही वातावरणात प्रसन्नता निर्माण करणारी, सुगंध असणारी, पण दणकट असावी. त्या दणकट झाडांमध्ये वेल, झुडपं आणि वृक्ष असे तिन्ही असतात. जे जाई जुई कृष्णकमळाचे वेल असतील, अनंत आणि पारिजातकाची मध्यम आकाराचे वृक्ष असतील आणि सोनचाफ्यासारखं फुलणारं वृक्ष असेल आणि सावलीत वाढणारं कवठी चाफा दोन प्रकार, पिवळा पांढरा, हे असे असतील. तर हे सगळी जे आहेत ती प्रसन्नता निर्माण करणारे आणि देवाला जे काय आपण फुलं वाहतो त्या फुलांची झाडं सुद्धा घराजवळ असावीत, की जेणेकरून पटकन आपल्याला ती फुलं काढून आपले सजावट, मानसिकता आणि प्रसन्नता ही पूर्ण करता आली पाहिजे आणि वातावरणातलं तापमान नियंत्रणही करता आलं पाहिजे. तर हेच घराजवळ जरूर झाडं लावा आणि आपलं आरोग्य गंधासहित सुधारा.